आझाद हिंद सेना, नेताजी सुभाषचंद्र बोसची आझाद हिंद सेना, आजची सैनिक समाज पार्टी म्हणजे प्रती आझाद हिंद सेना. हीच प्रती आझाद हिंद सेना म्हणजे सैनिक समाज पार्टी ही आत्ताच्या घडीचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी उदयाला आलेली आहे. या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचा जो राजकीय पक्ष आहे तो एकमेव आहे. राजकीय पक्ष स्थापन करूनच या देशाला, या समाजाला, या आम समाजातील नागरिकांना स्वातंत्र्य मिळवून देण्यात येऊ शकते याचा दृढ अभ्यास झालेला आहे. आणि यामध्ये आझाद हिंद सेनेप्रमाणे यामध्ये व्हॉलेंटियर्स, आम समाजातील व्हॉलेंटियर्स, आम समाजातील सुज्ञ नागरिक, आम समाजातील समाजसेवी नागरिक, आम समाजातील सजग नागरिक सामील झालेले आहेत. आणि याला जोड सैनिकांची आहे, माजी सैनिकांची आहे. माजी सैनिकामध्ये आणि समाजसेवकामध्ये एक समन्वय साधण्याचं कार्य सैनिक समाज पार्टीने केलेलं आहे. कारण या दृष्टीने आता जे राजकारणात चालू आहे, हा पक्ष गेला की तो येतो, हा आमदार संपला की तो आमदार येतो, हा आजी होतो तो माजी होतो, ह्या सिलसिला जो चालू आहे त्याच्यामध्ये प्रवृत्त्या मात्र सेम आहे. ह्या प्रवृत्त्यामुळे निवडणुकीचा खर्च उमाप होत चालला आहे आणि निवडणुकीचा खर्च वाढत चालल्यामुळे काळा पैसा कमवण्याची ओढ लागली आहे. मग काळा पैसा कमवण्याची ओढ ही भ्रष्टाचाराचं हे ते एक स्रोत तयार झाला आहे. सत्ता मिळवायची आणि काळा पैसा कमवायचा, सत्ता मिळवायची आणि बेहिशेबी मालमत्ता कमवायची, पुन्हा ती मालमत्ताचा वापर निवडणुकीत करायचा, हा जो प्रकार चालू आहे याला फाटा देणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक समाजातील सुज्ञ नागरिकाची अपेक्षा आहे, इच्छा आहे, दृढ निश्चय आहे की हा सिलसिला संपवायलाच पाहिजे. हा काळ्या पैशाचा, बेहिशोबी मालमत्तेचा जो उहापोह होत चालला आहे, गैरवापर होत चालला आहे, तो संपवायलाच पाहिजे. हा दृढ निश्चय समाजातील नागरिकांनी केला आहे. म्हणून समाजातल्या नागरिकांना ज्या या दृष्टीने अपेक्षा आहे, सरकारमध्ये कोण असावं याची अपेक्षा आहे, ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे. सैनिक समाज पार्टीमध्ये आम समाजातील नागरिक सामील असा होणार आहे, 70 ते 80% लोक सामील होणार आहेत. कारण ते सध्या या राजकीय प्रोसिजरवर, निवडणुकीच्या प्रकारावर नाराज आहेत म्हणून ते मतदानाला येत नाही. नाहीतर देशाचं भवितव्य घडवण्यासाठी येणाऱ्या सरकारसाठी कोण घरी बसेल? नोबडी. परंतु योग्य सरकार येत नाही, योग्य आमदार उमेदवार निवडून येत नाही, म्हणून ह्या आम समाजातील नागरिकांनी घरी बसण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तोच समाज, तोच नागरिक सैनिक समाज पार्टीने जागृत केला आहे. सैनिक समाज पार्टीने एक आगळा वेगळा असा मार्ग अवलंबिला आहे. बिन पैशाची निवडणूक लढवता येते, व्हाईट मनीच्या आधाराने सुद्धा निवडणूक लढवता येते, अल्प खर्चात उमेदवारांना निवडून आणता येऊ शकतं. हा जो प्रकार समोर ठेवला आहे तो आमचा सैनिक आपल्या आम समाजातील नागरिकांच्या मनातील आहे. आम समाजातील नागरिकांनी त्याला स्वीकारलेला आहे. म्हणून ह्या सैनिक समाज पार्टीची जी विचारधारा आहे तिला आपण दुसरी स्वातंत्र्याची लढाई लढण्यासाठी उदयाला आलेली प्रती अजाद हिंद सेना समजतो आहोत आणि प्रती अजाद हिंद सेनाच या भारताला पुन्हा पुन्हा समाजाला, आम समाजाला या गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून, भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या लोकांपासून, वंशवादी प्रवृत्तीच्या लोकांपासून वाचवू शकते, त्यांचा बचाव करू शकते. म्हणून सैनिक समाज पार्टीची ही विचारधारा एकदम वेगात आणि एकदम वाऱ्याच्या वेगाने, झंझावाताने चाललेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही नक्की छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करणारच आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास स्पेशल सरकार सत्तेवर बसवण्याचा आम समाजातील नागरिकांचा जो निश्चय झाला आहे, दृढनिश्चय झाला आहे, त्याला नक्कीच यश येणार आहे. कारण आम समाजातील नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा वापर केला आहे. सर्व समाज हा सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे. म्हणून या सर्व समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो, प्रति आजाद सेनेचा विजय असो.